दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई नाशिक नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा हृदयविकार उपचार करत असताना प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर मनोज चोपडा यांनी हजारो रुग्णांना दिलासा दिलेला आहे गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी करताना त्यांनी रुग्णांना नवजीवन दिलंय त्यांनी आजवर केलेल्या सत्तर हजार इंटरनॅशनल कार्डियाक प्रोसिजर या सशटेक या शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय क्षेत्रात दिलेल्या एकूणच योगदानाची दखल लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेण्यात आली आहे आणि याच कामगिरीतून त्यांना विश्वविक्रम केल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे मॅमसम हार्ट इन्स्टिट्यूट आणि मॅग्नम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून नाशिकच नव्हे तर उत्तर महाराष्ट्र राज्य आणि देशभरातील रुग्णांवर उपचार करताना डॉक्टर मनोज चोपडा यांनी रुग्णांना दिलासा दिला आहे शिखरासारखी कामगिरी करताना त्यांनी आता विश्वविक्रमाला गवस निघातलेली आहे डॉक्टर मनोज चोपडा यांनी प्रस्थापित केलेल्या या विक्रमाबद्दल आनंद साजरा करताना या माध्यमातून अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे तसेच या विक्रमामुळे आणखी चांगली कामगिरी करण्यासाठी निश्चितच बळ मिळाल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे नमस्कार मी डॉक्टर मनोज चोपडा हृदयरोग तज्ज्ञ म्हणून नाशिकमध्ये अठ्ठावीस वर्षापासून काम करत आहे मला आज तुमच्याशी एक आनंदाची बातमी शेअर करायला आनंद होत आहे की मी आजपर्यंत जे काही काम केलं आहे त्याच्यात सत्तर हजारपेक्षा जास्त इंटरव्हेन्शनल प्रोसिजर्स म्हणजेच एन जीओ एन पेसमेकर्स बलून वालेलो प्लास्टीज डिव्हाइस क्लोजर्स याचं जे काही काम आपण इथं केलं त्याचा आम्ही लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदणी झालेली आहे की जगामध्ये सत्तर हजार प्रोसिजर केल्याचं त्यांच्याकडे रेकॉर्ड नव्हतं आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांच्या शस्त्रक्रिया म्हणजेच लहान मुलांचं हृदयरोग असल्याचं निदान होल असणे वालूचं झडपांचे प्रॉब्लेम असणे त्याचं एक लाखपेक्षा एकोकार्डिओग्राफी आपण गा ग्रामीण भागात जाऊन केलेल्या आहेत आणि त्याच्यातल्या तीन हजार मुलांच्या शस्त्रक्रिया पूर्ण केल्या आणि त्याचप्रमाणे रोबोटिक एन्जिओप्लास्टी महाराष्ट्रातलं पहिलं जगातलं दहावं सेंटर आपण इथं तयार केलं आणि त्याच्यामधनं चारशे केसेस आपण आज पूर्ण केलेलं आहेत आणि हे सगळं काम करताना आपण याचं रिसर्च वर्क म्हणजेच आपण जे काही काम केलं त्याचं डॉक्युमेंटेशन करून सायंटिफिक पेपर्स पण आज आपण पंच्याहत्तर पेपर्स पूर्ण केलेले आहेत आणि त्याच्यातले अठरा पेपर्स इंटरनॅशनल जर्नल्समध्ये पब्लिश झालेले आहेत तर अशी एक आनंदाची आणि नाशिककरांकरता अभिमानाची गोष्ट इथं झालेली आहे त्याच्याकरताच तुम्ही आम्हाला जे काही आजपर्यंत सहकार्य दिलं जो काही विश्वास दाखवला त्याच्याकरता मी आज तुमचा आभारी आहे धन्यवाद दरम्यान गेल्या अठ्ठावीस वर्षापासून डॉ मनोज चोपडा यांनी आतापर्यंत सत्तर हजाराहून अधिक शस्त्रक्रिया पार पाडलेल्या यासोबतच एक लाखांपेक्षा जास्त शाळकरी विद्यार्थ्यांचे इको कार्डिओग्राम स्क्रीनिंग केलेले असून यामुळे तीन हजारांपेक्षा जास्त मुलांच्या हृदयाचे छिद्र बंद करताना त्यांचे पुढील जीवन त्यांनी सुखकर केलेले आहे यापूर्वी त्यांनी अवघ्या वीस तासांमध्ये एकोणचाळीस शस्त्रक्रिया वैद्यकीय प्रक्रिया राबवताना त्यांनी राष्ट्रीय स्तरावर विक्रम नोंदवला नवच्या शिशूंपासून तर आठ वर्षापर्यंतच्या अशा एकूण चौदा बालकांच्या हृदयाचे छिद्र बंद करण्याची यशस्वी शस्त्रक्रिया अवघ्या बारा तासांमध्ये करताना त्यांनी विक्रमाला गवसणी घातली होती आजवर पंच्याहत्तर क्लिनिकल ट्रायल्समध्ये सहभागी होताना त्यांनी संशोधनाला प्रोत्साहन देखील दिलेलं आहे यासोबतच वीस राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रकाशनामध्ये त्यांचे शोधनिबंध प्रसिद्ध झालेले आहेत संजय परमार नाशिक न्यूज नाशिक